नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
थेट शेतकऱ्यांकडून ज्वारी, नाचणी, बाजरी, कडधान्य आणि वाईची सेंद्रिय हळद, मिलेट पदार्थांची रेलचेल, ग्राहकांना दर्जेदार खरेदीची संधी. कृषी विभागामार्फत प्रशासकीय इमारत प्रांगण, पारंगे चौक, एस टी स्टँड पाठीमागे, सातारा येथे दिनांक वीस आणि एकवीस फेब्रुवारी या कालावधीत पौष्टिक तृणधान्य महोत्सवाचे आयोजन करण्यात आलेलं आहे आणि याचे उद्घाटन पालकमंत्री शंभूराज देसाई, जिल्हाधिकारी संतोष पाटील, मुख्य कार्यकारी अधिकारी याशनी नागराजन यांच्या हस्ते होणार आहे. या महोत्सवामध्ये ज्वारीच्या विविध वाणांचे धान्य, त्यामध्ये मालदांडी, सुपर मोती, परभणी मोती, फुले रेवती, फुले सुचित्रा, परळी खोऱ्यातील देशी नाचणी तांदूळ, जावळीची नाचणी, मान, खटावची बाजरी, मूग आणि ज्वारी उपलब्ध होणार आहेत. कडधान्यांमध्ये जात्यावर दळलेले मूग, उडीद, काळ्या घेवड्याची डाळ तसेच हिरवा मूग, हुलगे आदी महोत्सवामध्ये विक्रीस उपलब्ध होणार आहेत. त्याचबरोबर महोत्सवाचे मुख्य आकर्षण म्हणजे सातारा जिल्ह्यात उत्पादित झालेली आणि उच्च कुरकुमीन असलेली वाईची सेंद्रिय हळद तसेच मिलेटचे विविध पदार्थ, त्यात विविध प्रकारच्या नाचणीच्या शेवया, इडली, नाचणीचे इडली पीठ, उडीद लाडू, नाचणी आंबील तसेच पौष्टिक तृणधान्यांपासून तयार केलेले प्रक्रिया पदार्थ आदी वैशिष्ट्यपूर्ण आणि दर्जेदार उत्पादने शेतकरी गट, महिला बचत गट यांच्या माध्यमातून विक्रीसाठी उपलब्ध होणार आहेत. कोरेगावचा जी आय मानांकन प्राप्त वाघ्या घेवडा, खंडाळा येथील देशी बाजरी कराडची नाचणी, जावळी पाटणचा देशी इंद्रायणी तांदूळ, फळांचे गाव धुमाळवाडी येथील विविध प्रकारची दर्जेदार फळांचा आस्वाद घेता येणार आहे. वीस आणि एकवीस फेब्रुवारी या कालावधीत होणाऱ्या पौष्टिक तृणधान्य महोत्सवामध्ये थेट शेतकऱ्यांच्या शेतातून ताजे आणि स्वच्छ अन्नधान्य तसेच दर्जेदार फळांच्या खरेदीचा लाभ जिल्ह्यातील ग्राहकांनी घ्यावा असं आवाहन जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी भाग्यश्री फरांदे यांनी केलं आहे. सातारा प्रतिनिधी प्रवीण नवघरे यांचा रिपोर्ट.